नमस्कार मित्रांनो, आजचा सुविचार या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. ब्रह्मचारिणी देवीची कथा आणि महत्त्व. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, नवरात्र उत्सवात प्रत्येक दिवसाला एक वेगळी देवी पूजली जाते. नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी पूजल्या जाणाऱ्या देवी म्हणजे ब्रह्मचारिणी माता. ब्रह्माचा अर्थ आहे तपश्चर्या आणि चारिणी म्हणजे आचरण करणारी. ही माता आपल्या तपश्चर्याने संपूर्ण विश्वाला ब्रह्मज्ञान व संयमाचा संदेश देते. एखादी कन्या आपल्या ध्येयासाठी सर्व सुखसोयींना त्यागून, अन्नपाणी सोडून हजारो वर्ष कठोर तप करते. तिच्या तपश्चर्याने देव, दानव आणि ऋषीमुनी सगळेच आश्चर्यचकित होतात. ही कन्या दुसरी तिसरी कोणी नाही तर पर्वतराज हिमालय यांची कन्या आणि भविष्यातील शिवपत्नी ब्रह्मचारिणी देवी होत्या. आज आपण जाणून घेऊया या ब्रह्मचारिणी देवीची पवित्र कथा, त्यांचे स्वरूप आणि त्यांचे महत्त्व. पर्वतराज हिमालय आणि मैनादेवी यांच्या पोटी जन्मलेल्या कन्येचे नाव होते पार्वती. लहानपणापासून पार्वतीच्या मनात भगवान शिवविषयी अनन्य भाव आणि प्रेम होते. सर्वांनी पार्वतीला सांगितले की शिव मिळवणे इतके सोपे नाही, कारण शिव योगी आहेत, ते विरक्त आहे. पण पार्वतीच्या मनात एकच निर्धार होता, शिव हाच माझा पती होईल. या ध्येयासाठी पार्वतीने कठोर तप करण्याचा संकल्प केला, कारण त्यांना शिवशंकरांना मिळवायचे होते. त्यासाठी त्यांनी सुरुवातीला फक्त फळाहार केला. नंतर त्यांनी झाडाची पाने खाऊन जगायला सुरुवात केली. काही वर्षांनी त्यांनी पानेही खाणे सोडले आणि फक्त पाण्यावर जगू लागल्या. शेवटी त्यांनी पाणीही सोडलं आणि केवळ वायूवर जगू लागल्या. त्यांनी सर्व खाणंपिणं सोडल्यामुळे दिवसेंदिवस त्यांचं शरीर कृश होत होतं.
चेहऱ्यावर तेज वाढत होतं. त्यांच्या या तपश्चर्यामुळे तीन लोकांमध्ये खडबडून आले. सर्व देव, ऋषी, सिद्धगण या कन्येच्या अद्भुत तपश्चर्याला पाहून थक्क झाले. इतकेच काय, त्यांच्या तपाच्या तेजाने देवताही व्याकुळ झाल्या. अखेर हजार वर्षाच्या या अखंड तपश्चर्येनंतर भगवान ब्रह्मा प्रकट झाले. हे कन्ये, तुझे तप मी पाहिले. तुझ्या संयमाने, धैर्याने आणि श्रद्धेने तू विश्वात अद्वितीय आहेस. तुला शिव पती म्हणून प्राप्त होतीलच. आजपासून तुझं नाव ब्रह्मचारिणी म्हणून पूजलं जाईल. यानंतर देवीला ब्रह्मचारिणी असे नाव प्राप्त झाले. ब्रह्मचारिणी मातेचे महत्त्व. ब्रह्मचारिणी देवीच्या पूजेने भक्ताला आत्मविश्वास, सुख, संयम आणि शांती मिळते. विद्यार्थ्यांना एकाग्रता व यश प्राप्त होतं. साधकाला आध्यात्मिक उन्नती मिळते. आयुष्यातील संकटे नाहीशी होतात आणि ध्येय साध्य होते. साधकाला ब्रह्मज्ञान व तपश्चर्येचे महत्त्व कळते. ब्रह्मचारिणी देवीचे स्वरूप साधं पण तेजस्वी आहे. त्यांच्या एका हातात जपमाळ आहे. जपमाळ म्हणजे ज्ञान आणि साधनेचे प्रतीक. दुसऱ्या हातात कमंडलू आहे. कमंडलू म्हणजे संयम आणि तपस्वी जीवनशैलीचे प्रतीक.
नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी ब्रह्मचारिणी देवीची भक्तिभावाने पूजा केली जाते. आयुष्यातील सर्व संकटे नाहीशी होतात आणि मनुष्याला आध्यात्मिक उंची गाठता येते. म्हणून आपण सर्वांनी देवी ब्रह्मचारिणीच्या चरणी भक्तिभावाने वंदन करावे आणि त्यांचे आशीर्वाद घ्यावेत. या देवीची कृपा लाभली तर कोणतीही गोष्ट अशक्य राहत नाही. जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर आजचा सुविचार या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.